अच्छा, हा टॅरेस का? छान.
इकडे ना मॅडम आपल्या संडासच्या टाकी
आता या ठिकाणी जेव्हा आपण टॅरेसवरती आलो आहे तर खाली याच्या किचन येतं, तर इथे किचनच्या वरती अशा पद्धतीने पाणी साठलेलं नाही पाहिजे.
आहे ना.
हो, टेरेसवरती पाणी साठलेलं नाही पाहिजे आणि स्पेशली किचनच्या वरती तर अजिबातच नको. दक्षिण आग्नेय जेव्हा जागा येते त्या ठिकाणी अजिबात पाणी नसावं, ह्याची काळजी घ्या, बरं का.
हं, ते नाही काम करूनच घ्यायचंय. त्या माणसाला बोलवलेलं आहे.
हं.
ते म्हणे मी करून देतो, ते इतके इतकं उंचीचं फक्त.
हां
हे दहा वर्ष टिकन म्हणे तुम्हाला याच्यावर अजून.
हां, तर ते काम करून घ्या तुम्ही. हे
देवर गेले तुम्ही देवघराकडे गेले, तिथं खाली देव आहे तिकडं वा.
हे सगळं जे पण काही लिकेजचा प्रॉब्लेम असेल, छत गळकं नसावं, त्यामुळे लिकेजचा जो पण प्रॉब्लेम आहे ना तो सगळा क्लिअर करून घ्या.
मॅडम. वर वर या पाण्याच्या टाक्यात या दोन याच्यावर बरोबर आहे का ती पाण्याची दिशा?
हां. ओके.